महाराष्ट्रीयन मातीमधील प्रत्येक मराठी माणसाच्या अगदी जिव्हाळ्याचा पदार्थ म्हणाल ना तर चटणी आणि भाकरी. आपण जेवणाच्या ताटामध्ये कितीही पदार्थ वाढले ना तरी चटणीशिवाय ताट पूर्णच होत नाही. त्याचबरोबर जेवताना तोंडी लावण्यासाठी जर चटणी असेल तर जेवण पूर्ण झाल्यासारखं वाटतं. आणि उन्हाळ्यामध्ये तर गरमीमुळे आपल्याला जेवण अजिबात जात नाही. त्यावेळेस अशा पद्धतीची छान खमंग आणि थोडीशी कुरकुरीत चटणी असेल ना तर जेवण देखील अगदी व्यवस्थित पद्धतीने होतं. त्यामुळे अशा पद्धतीची कुरकुरीत हा महाराष्ट्रीयन ठेचा बनवलेला आहे. थोडासा वेगळ्या पद्धतीने केला, त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि अशाच भरपूर टिप्स आहेत सोमवारपासून शनिवारपर्यंत येणाऱ्या सर्व रेसिपीज पाहण्यासाठी वरील व्हिडिओप्रमाणे चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. नमस्कार, मी कविता, कविताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण महाराष्ट्रीयन मराठी माणसाच्या अगदी जिव्हाळ्याचा पदार्थ बनवत आहोत, तो म्हणजे अगदी झटपट दोन मिनिटांमध्ये बनवून तयार होणारा हा महाराष्ट्रीयन ठेचा तयार करत आहोत. त्यासाठी या ठिकाणी आपण छोट्याशा लोखंडी हा बाऊल घेतलेला आहे. करताना शक्यतो लोखंडी भांड्यामध्ये करा म्हणजे चव छान येते. त्यासाठी अगदी लहान साईजची एक वाटी भरून आपण शेंगदाणे घेतलेले आहे. आता पूर्ण चटणी करण्यासाठी सर्व जिन्नस भाजताना आपल्याला पूर्णपणे मंद आचेवर भाजायचे, म्हणजे छान कुरकुरीत भाजतात आणि त्याचा जो वास आहे, सुगंध आहे तो छान असा चटणीमध्ये येतो. त्यानंतर पूर्णपणे पाच मिनटं मंद आचेवर थोडंसं तेल टाकून ही शेंगदाणे कुरकुरीत भाजले, थोडीशी क्रंची कुरकुरीत ही चटणी करायची म्हणजे चवीला खूप छान अशी लागते. हे पहा, शेंगदाण्याचा कलर हलकासा बदललेला आहे, परंतु शेंगदाणे मात्र इतके कुरकुरीत झालेले आहे की बस. त्यानंतर दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. आता थोडासा कमी तिखट बनवत आहे कारण माझ्या मुलांना देखील ठेचा हा खूप आवडतो, त्यामुळे मी जास्त तिखट बनवत नाही. त्याचबरोबर अगदी मिरच्या ज्या आहे ना त्या थोड्याशा दोन तुकडे करून टाकायच्या, म्हणजे तेल टाकलं की त्या फुटत नाही आणि अंगावर तेल उडत नाही. यासाठी मंद आचेवर छान अशा तेलामध्ये हिरव्या मिरचीचे छान असा सुगंध दरवळेपर्यंत या हिरव्या मिरच्या आपण भाजून घेतल्यानंतर त्यामध्ये टाकूया लसूण. लसूण मात्र थोडासा जास्त क्वांटिटीमध्ये टाकलेला आहे. हिरवी मिरची आपण कमी वापरलेली आहे, परंतु हलकासा तिखटपणा यावा यासाठी आपण यामध्ये लसूण टाकलेला आहे. लसूणमुळे चव देखील खूप छान अशी येते. त्यानंतर कोथिंबीर टाकलेली आहे. आता सर्व जिन्नस आपण तेलामध्ये व्यवस्थित अशा तळून घेणार आहोत. अगदी एक ते दोन मिनिटांमध्ये सर्व तेलामध्ये व्यवस्थित अशा परतवून होतात. हे पहा, व्यवस्थित छान अशा परतवून झालेल्या आहे. या स्टेजला आपण यामध्ये टाकणार आहोत एक चमचा जिरं, कारण जिरं हे थंड असतं आणि उन्हाळ्यामध्ये जिऱ्याचा वापर हा जास्त क्वांटिटीमध्ये करावा, जेणेकरून शरीरामध्ये आपली जी उष्णता निर्माण झालेली आहे ती कमी करण्यासाठी जिरं हे खूप फायदेशीर असतं. आता जिऱ्याचा वेगवेगळ्या पदार्थांमध्ये जसा समावेश करतो तसं पद्धतीने जिरं आपण सरबत करून देखील घेऊ शकतो आणि हे जिरंचं जे सरबत आहे त्याची रेसिपी देखील आपण या आठवड्यामध्ये पाहणारच आहोत.
सर्व जिन्नस छान असे आपल्या तळून झालेले आहे. आता आपण त्या एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलेले आहे. थंड करण्यासाठी तुम्ही दुसऱ्या डिशमध्ये टाकू शकता, परंतु जे जिरं आहे ना ते डिशला चिटकतं, त्यामुळे मी टाकतानाच ते मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलेले आहे. आणि दोन मिनटं छान असं थंड करून झाल्यानंतर यामध्ये शेंगदाणे टाकणार. हे पहा, शेंगदाणे देखील व्यवस्थित अशी थंड झालेली आहे. आता यामध्ये आपण मीठ टाकणार आहोत. त्याचबरोबर तुम्हाला जर या चटणीमध्ये आणखीन ॲडिशनल समजा तीळ किंवा खोबरं वगैरे आणखीन काही थोडंफार ॲड करायचं असेल तर देखील करू शकता. थोडंसं मीठ टाकलेलं आहे चवीनुसार आणि मिक्सरला आपण पल्स मोडवर आपण ही चटणी तळून घेणार आहोत. एकाच वेळेस मिक्सर चालू न ठेवता आपल्याला पल्स मोडवर चालू बंद करत आपल्याला ही चटणी वाटून घ्यायची आहे. चटणी आपली छान अशी दळून झालेली आहे. आता आपण ही हलकीशी तेलामध्ये परतवून घेणार आहोत. तुम्ही ही चटणी अशीच देखील खाल्ली तरीही चालणार आहे, परंतु पुन्हा एकदा थोडीशी कुरकुरीत मी ही चटणी करून घेते, जेणेकरून त्यामधील जे मीठ आहे ते देखील अगदी व्यवस्थित असं मिक्स होतं आणि आणखीन कुरकुरीतपणा या चटणीला येतो, त्यामुळे चटणी जास्त दिवस टिकते. त्याचबरोबर ही चटणी चवीला देखील आणखीन छान लागावी यासाठी हलकीशी दोन मिनटं छान अशी परतवून घ्यायची. अशा पद्धतीने छान ही चटणी आपण एकदा बनवून अगदी महिनाभर देखील स्टोअर करून ठेवू शकतो. जास्त वेळ लागत नाही करायला, त्यामुळे फक्त मी ही चार ते पाच दिवसांसाठीचीच बनवलेली आहे. अशी थोड्याच क्वांटिटीमध्ये करून तुम्ही ती काचेच्या बरणीमध्ये थंड झाल्यानंतर स्टोअर करून ठेवू शकता. अगदी जेवणाच्या वेळेस जेवणाची रंगत वाढवणारी ही चटणी चवीला खूप छान अशी लागते. थोडीशी कुरकुरीत करायची म्हणजे लहान मुले देखील आवडीने खातात. त्याचबरोबर कविताज किचनचा कांदा लसूण मसाला आपण लॉन्च केलेला आहे. तो जर कुणाला घ्यायचा असेल तर त्यासाठी व्हॉट्सअप नंबर मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तिथून तुम्ही तो ऑर्डर करू शकता. हा मसाला आपण पूर्णपणे स्वच्छता राखून त्याचबरोबर अगदी डंकावर कुटून आणि लाग त्यासाठी जो कांदा आणि लसूण आहे तो आपण पाट्यावर वाटून हा मसाला तयार केलेला आहे. त्यामुळे अगदी पारंपरिक चव आपल्या या मसाल्याला आलेली आहे. जर कुणाला घ्यायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा व्हॉट्सअप नंबर देणारच आहे. त्याचबरोबर छान अशी आपली ही चटणी तयार झालेली आहे. आपण ही एका बाउलमध्ये सर्व करूया. रेसिपी करून पहा कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. मला चटणीचा कोणता पदार्थ आवडतो किंवा महाराष्ट्रीयन सर्वात आवडता पदार्थ तुमचा कोणता हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा, जेणेकरून त्याची रेसिपी देखील मी नक्कीच लवकरात लवकर यूट्यूबवर शेअर करण्याचा प्रयत्न करेल. हे पहा, छान अशी चटणी या ठिकाणी आपली बनवून तयार झाली आहे. रेसिपी आवडल्यास कमेंट करा, त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्कीच करा, जेणेकरून आठवड्यातील सहा दिवस सोमवारपासून शनिवारपर्यंत येणाऱ्या प्रत्येक रेसिपीचे नोटिफिकेशन हे तुमच्या मोबाईलवर नक्कीच येईल. त्याचबरोबर उन्हाळी वाळवणाच्या आपण खूप साऱ्या वेगवेगळ्या गेले महिन्याभरापासून खूप साऱ्या वेगवेगळ्या रेसिपीज पाहत आहोत, त्या देखील तुम्हाला सर्व माझ्या चॅनलवर पाहायला मिळतील. आणि पूर्ण महिनाभर आपण थंड पेयाच्या देखील उन्हाळा स्पेशल खूप साऱ्या वेगवेगळ्या रेसिपीज पाहणार आहोत, त्या सर्व देखील पाहता येईल. हे पहा, छान अशी चटणी या ठिकाणी बनवून तयार झालेली आहे. परफेक्ट चटणी दिसत आहे. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया उद्याच्या भागामध्ये.